आज आपण खराडीमध्ये फिरत असताना आपल्यासोबत एक व्यावसायिक आहेत जे शिवणकाम करतात आणि एक तिथे एक मोठे गृहस्थ देखील आहेत. तर त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की सध्या खराडी वाघोलीमध्ये कुणाच्या नावाची हवा आहे. नमस्कार सर, आपलं नाव काय?
भगवंत गाजरे.
अच्छा, तुम्ही किती वर्षांपासून आपल्या इथे खराडीमध्ये वास्तव्यास आहात?
इथं आता 30-35 वर्ष झाली आम्हाला.
अच्छा, मग काय वाटतं आता 15 तारखेला आपली महानगरपालिकेची निवडणूक आहे, एक नवीन चेहरा आपल्याला आपल्या नगराला मिळावा किंवा मग काय अपेक्षा आहेत जो उमेदवार आपल्या नगरामधून उभा राहील त्याच्याकडनं?
आपल्या नगरातला उमेदवार इथलाच यायला पाहिजे ना, अशी तर आमची भावना आहे की आपले इथले नगरसेवक आले तर इथलं काम होऊ शकतं आपले सगळे.
तुमच्या काय काय अपेक्षा आहेत? असं म्हणतात की जर एखाद्या भागाची प्रगती बघायची असेल, तो विकसित झाला हे बघायचं असेल तर तिथले रस्ते असतील, पाणी असेल, वीज असेल, या गोष्टीकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. तर तुम्हाला काय वाटतं की त्या सगळ्या गोष्टी आता पुरेपूर इथे केल्या झाल्या आहेत का?
केलं ना, केलं, रस्ते झालेत, लाईटचे कामं झालेली आहे पूर्ण.
अच्छा,
तर पाण्याचे जरा प्रश्न आहे तर ते पण सोडवतात, चालू आहे त्यांचे कामं ते.
मग आता तुम्ही इथले खूप मोठे गृहस्थ आहे आणि तुमचं लक्ष पूर्ण गावावर असतं, तर मग कुणाच्या नाव तुमच्या कानावर वारंवार येत आहे की हा जर नगरसेवक आला तर आपल्या जे थिटेनगर आहे त्याचं प्रगती नक्कीच होईल, आणखी जास्त प्रगती होईल?
नाही नाही, आम्हाला तर वाटतं इथलंच नगरसेवक पाहिजे.
स्थानिक नगर.
पण हा, पण हे आपले आहे ना इथले सुमनताई पठारे, हे दुसरे काय नाव बी आहे ना मला त्यांचं, काय नाव आपले नगरसेवकचं, तर हे आले तर चांगलंच आहे इथले.
एक ज्येष्ठ नागरिक म्हणून तुमच्या येणारा जो कोणी असेल त्याच्याकडनं खास काय अपेक्षा आहेत की ज्येष्ठ नागरिकांसाठी त्यांनी या या सुविधा करायला हव्यात?
आता त्यांनी तर सगळ्या सुविधा केल्या पाहिजे ना.
तरी पण एखाद दोन सुविधा ज्या तुम्हाला वाटतात.
म्हणजे हे पाण्याचे याचे प्रश्न सोडवले पाहिजे सगळे. रस्ते झालेले आता एक थोडेफार आता कामं चालले, त्याचे रस्ते राहिलेले पण करतात.
चालेल. त्याचबरोबर मी जसं सुरुवातीला सांगितलं की एक व्यावसायिक आपल्यासोबत आहेत, त्यांचं देखील मत जाणून घेऊयात. नमस्कार सर, आपलं नाव काय?
नमस्कार, माझं नाव सुधाकर नागनाथ माळी.
अच्छा, तुम्ही किती वर्षांपासून इथे थिटेनगरमध्ये राहता?
नगरमध्ये मला 10 वर्ष पूर्ण झाली मॅडम.
अच्छा, 10 वर्ष म्हणजे 2 पंचवार्षिक निवडणुका नक्कीच तुम्ही इथे अनुभवलेल्या आहेत. तर त्या 2 पंचवार्षिक योजनेचा अनुभव कसा आहे, काय सांगाल?
नाही, अनुभव तर चांगला होता मॅडम. आणि इथं स्थानिक आमदार बापूसाहेब पठारे आहेत, त्यांनी भरपूर काम केलेलं आहे. कारण थिटे वस्ती म्हणा, खराडी भागात म्हणा, त्यांचंच वर्चस्व त्यांचंच आहे आणि त्यांनी काम बी चांगलं केलेलं आहे. असं नाही की त्यांना काम केलेलं नाव ठेवण्यासारखं जागा राहिलीच नाही त्यांच्या. हां.
पठारे साहेबांचं नाव तर सर्व प्रचलित आहेच, पण मग आता जी 15 तारखेला येऊ घातलेली निवडणूक आहे त्या अनुषंगाने तुमच्या नगरामध्ये कोण कोण उमेदवार उभा आहे त्याची तुम्हाला कल्पना आहे का?
अजून तर काय नाही मॅडम, कल्पना कोणी नाही माहीत. फक्त एवढे पठारेंची उभारतील असा एक अंदाज आहे, पण अजून कल्पना नाही कोण कोण उभारले अजून.
अच्छा, पण जो कोणी नगरसेवक इथे उभा राहील त्यांच्याकडनं तुमच्या प्रामाणिक अशा दोन अपेक्षा काय असतील?
अपेक्षा तर काय नाही, फक्त कसं सर्वसामान्यांसाठी इथे सार्वजनिक शौचालय केलं पाहिजे अपेक्षा आहे. कारण इथं कसं शौचालय नसल्यामुळं कुणी आपल्याकडे आलं तर शौचालयाचा प्रॉब्लेम होतो. बाहेरून जो कुणी आला, आता इथे स्थानिक आलं तर आपल्या घरी जाऊ शकतात, पण बाहेरून कुणी आलं तर त्यांना शौचालयासाठी जाण्यासाठी प्रॉब्लेम होतो मॅम. थोडंच एक सार्वजनिक शौचालय झालं पाहिजे.
एक सार्वजनिक शौचालय. अच्छा, आणि एक व्यावसायिक म्हणून तुम्हाला असं काय वाटतं की आपला जो नगरसेवक आहे तो स्थानिक जे लोकांच्या प्रगतीसाठी त्यांनी काम करावा हा मूळ उद्देश आपला त्यांच्याकडनं असतो. तर जे छोटे छोटे व्यावसायिक आहेत तर त्यांच्यासाठी कशा प्रकारे तुम्ही एखादी प्रातिनिधिक स्वरूपातली मागणी कराल की जर व्यावसायिकांसाठी असं असं कार्यशाळा असतील किंवा वेगवेगळ्या गोष्टी असतील तशा घडून याव्यात, असं काही अपेक्षा आहेत तुमच्या?
तसं तर काय नाही मॅम.
नाही.
नाही.
बरं. आणि आता Pune शहर आणखी मोठमोठं होत आहे, आणखी संधी इथे उपलब्ध होत आहेत आणि विकासाच्या दृष्टिकोनातून ते चाललेलं आहे. तर मग जर ही पंचवार्षिक जर ही नगरसेवकाची निवडणूक झाली आणि आपल्याला अपेक्षाप्रमाणे जर नगरसेवक आला तर तुमच्या नगराचा काय काय विकास झालेला असेल तुमच्या कल्पनेमध्ये असं तुम्हाला वाटतंय?
सध्या तर मॅम खराडीमध्ये विकास भरपूर झालेला आहे, अजून करासारखं काय राहिलं ना, पण जरी कुणी बी आलं नगरसेवक निवडून तर त्याने अजून त्यांच्या परीनं आपलं काय म्हणते त्याला विकास चांगला करावा असं माझी एक अपेक्षा आहे.
विकास अच्छा, सर इथे शाळा म्हणजे एज्युकेशनचं बाबतीत तुम्ही काय माहिती सांगाल? किती शाळा, किती कॉलेजेस, कशा कशा म्हणजे थिटे नगराच्या दृष्टिकोनातून किती शाळा आणि किती कॉलेजेस आहेत?
इथं तर जवळपास कॉलेज इकडं खराडी गावात आहे, पण इथं जवळपास आपल्या जिल्हा परिषद महानगरपालिकेची शाळा आहेत, परत लोकल आपल्या प्रायव्हेट शाळा आहेत, इंग्लिश मिडियम येते आणि जिल्हा महानगरपालिकेच्या 2 शाळा आहेत इथं.
अच्छा अच्छा, सर इथे ट्रान्सपोर्टची व्यवस्था कशी आहे आणि वैद्यकीय सुविधा कशी आहे आपल्या थिटे नगरामध्ये?
वैद्यकीय सेवा बी चांगली आहे मॅडम, इथं मेडिकल भरपूर आहेत, दवाखाने आहेत, मोठमोठे मेन रोडला गेलं तर तिथं कोलंबिया हॉस्पिटल आहे, मणिपाल हॉस्पिटल आहे, सह्याद्री इकडे बायपासला गेलं सह्याद्री हॉस्पिटल आहेत, जवळपास आहेत भरपूर इथं मेडिकल.
आणि महिलांच्या दृष्टिकोनातून आपल्या नगराची व्यवस्था कशी वाटते? सुरक्षित वाटते किंवा मग काही गोष्टी बदलायला हव्यात, काही गोष्टी ॲड ऑन व्हायला हव्यात?
महिलांच्या बाबतीत तर इथं सुरक्षा चांगली आहे, म्हणजे असं काय म्हणजे कुठले टोळक पोरांकी भांडणं नसतात, काय नाही, कुणाला काय तकलीफ होत नाही अजून सध्या तर आमच्या बघण्यात नाही, 10 वर्ष मी तर राहतो तर अजून बघण्यात तर काही नाही आहे बाबा या महिलेंना असं झाला त्रास असं तर काय नाही आहे.
तर आत्ताचे जे स्थानिक किंवा कार्यरत असलेले जे नगरसेवक आहेत किंवा जे राजकारणी आहेत त्यांच्याशी संतुष्ट असं वातावरण सध्या इथे आहे. येणारं नाव कुणाचं असेल, उमेदवार कोण असेल याची जी गूज बातमी आहे ती आणखी त्यांच्या कानावर यायची आहे. त्यामुळे जो सध्याचा स्थानिक उमेदवार आहेत अशी त्यांची अपेक्षा आहे की स्थानिक उमेदवार असावा. त्याचबरोबर जाणून घेऊयात पुढील काही बाईट्स.